मकर संक्रांत दोन दिवसावर आली आहे आणि माझ्या तिळाच्या वड्याही बनवायच्या राहिल्या होत्या, त्याच्यामुळं मग आज तिळाच्या वड्या बनवून घेतल्या. आणि त्यासाठी मी आता तीळ स्वच्छ करून घेतले, म्हणजे ते चाळून घेतलं, नंतर त्यातले खडे वगैरे बघून घेतले. त्यानंतर मग वेलची निवडून घेतली, वेलची सोलून घेतली आणि काजूचे काप बनवून घेतले आणि गुळही कापून घेतला. गूळ तसा पावडरही गुळाची मिळते, पण माझ्याकडे अशी गुळाची ढेपच होती, त्याच्यामुळं मग आता ह्या गुळही मी कापून घेतलेला आहे.
तिळाची वडी बनवण्यासाठी मी एक वाटी तीळ घेतलेला आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि थोडेसे काजू घेतलेले आहेत. आता तीळ आणि शेंगदाणे भाजून घेते.
आता हे निवडलेले एक वाटी तीळ मी भाजून घेते, म्हणजे हलकेच भाजून घेते आणि त्यानंतर मग एक वाटी शेंगदाणे भाजून घेते.
आता शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे आणि तीळ आता माझं भाजून झालेलं आहे. आता ह्यातला मी एक चमचाभर तीळ काढून ठेवते. आपण जेव्हा तिळाची वडी खातो ना तेव्हा असं अख्खं तीळही टाकले छान दिसतं डेकोरेशनसाठी आणि खायलाही छान लागतं. त्याच्यामुळे मी आता एक चमचाभर तीळ काढून ठेवलेले आहे आणि आता हे मिक्सरमधून बारीक करून घेते.
तीळ आणि शेंगदाणे मी आता हे बारीक करून घेतलेले आहेत, खूपही नाही बारीक केलेले.
कढईमध्ये आता मी एक वाटी गूळ टाकायला लागली आहे. ह्याच्यामध्ये मी कसलेही पाणी वगैरे काहीच टाकलेलं नाहीये आणि गूळ बघा टाकल्या टाकल्या लगेच वितळायला लागलाय. इकडं गूळ वितळतोय तोपर्यंत मी ताटाला तूप लावून घेतलंय. गूळ आता वितळलेला आहे आणि जास्त काय वितळण्याची आवश्यकता नाही. आता हे शेंगदाणे आणि तिळाचं मी हे ह्याच्यात टाकायला लागली आहे. आणि हे जे अख्खे तीळ आहेत ना तेही टाकले. आणि ही बघा वेलची पूड.
तीळ आणि गूळ चांगलं एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचं आणि त्यानंतर मग तूप लावलेल्या ताटामध्ये ओतून घ्यायचं. तीळ आणि गूळ आता चांगलं एकजीव झालेलं आहे आणि आता ह्या तूप लावलेल्या ताटामध्ये मी आता ओतून घ्यायला लागली आहे. त्यानंतर गरम असतानाच हे पसरून घ्यायचं. थंड झाल्यानंतर मग पसरता येत नाही आणि ते घट्ट होतं. गरम आहे तोपर्यंतच मी हे सगळीकडे पसरून घेतलेलं आहे आणि आता हाताने दाबून घेते, म्हणजे ते पॅक बसल. आपण वाटीने किंवा पळीनेही दाबू शकतो, पण मी तर आता हाताने दाबायला लागली आहे.
गरम असतानाच मी वडी आता कापून घेतलेली आहे आणि त्याला काजूही लावून घेतले. आता थोडा वेळ ठेवते आणि थोडे थंड झाल्यानंतर मग वड्या काढून घेते. वड्या आता थंड झालेल्या आहेत आणि आता काढून बघूया. हे बघा, छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत. आता बाकीच्याही काढून घेते. आणि ह्या सगळ्या वड्या मी आता काढून घेतलेल्या आहेत आणि हे बघा, अशा छान अशा मस्त अशा वड्या निघालेल्या आहेत सगळ्या.